नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
झाले तुमच्या पंचायत परिषदचे इलेक्शन विचार म्हणून पाणी उजनीचं नियोजन नाहीये. उजनीच्या नियोजनाच्या बैठकीला नेहमी विरोधी पक्षाच्या आमदारांना बोलवलं जातं. काका, सहा एक वर्ष झालंय उजनी आवर्तनाची बैठकच झाली नाहीये, म्हणून उजनीचं नियोजन नाहीये, म्हणून आपल्या मंगळवेढा आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना पाणी पोहोचू नाही शकलं. वाईट वाटतं. आज टँकर पण पोहोचवत नाहीये प्रशासन. ही निवडणूक जरी आमची असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे, लोकशाहीचा विजय झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देते, मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते. आणि जर विजयी झालो, निवडणूक जर तुम्ही जिंकली, पहिला आवाज जो लोकसभेत जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल आणि आरक्षणासाठी जाईल. का लाठीचार्ज केला? का लाठीचार्ज केला? एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं, नाटक केलं आणि आमचे माईक पाडले. फसवणीस. त्याच्यानंतर चार्ज केला, त्याच्यानंतर एस I T. आम्ही मागणी केली एस I रद्द केली पाहिजे. ते गुन्हेगार, ते अनेकांवर गुन्हे दाखल केले आणि कोणाला तयार नाही. सोलापूर मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी गरज आहे. लोकसभेमध्ये महाविकास आघाडी खासदारांची गरज आहे. कारण का जर बीजेपी गेली तर तुमच्या बाजूनी बोलणारच कोण नाही, कारण का तिथे हुकुमशाही आहे. तर ईडी, अभिजित दादा संघर्ष करा, हिरो बनाल. बघा काय लागलंय. म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे, लोकशाहीची गरज आहे. तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोचायला पाहिजे. आम्ही नाही घालवणार ती संधी दोघांसारखी. त्यांनी तुमचा वापर केला आणि सत्तेची मजा घेतली. आज बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज साहेबांच्या समोर आपला आशीर्वाद राहू देत. मी या ठिकाणी करते. येणाऱ्या मेला दादांच्या चिन्हाच्या नावाच्या बाजूचा तुटलेला माणूस आणि त्या नावाच्या चिन्ह हात पहिल्या क्रमांकावर आहे. दादा, तुम्हाला क्रमांक मिळाला? दोन, एक आणि दोन. आपण भरघोस आपण आशीर्वाद स्वरूपात आपण आशीर्वाद स्वरूपात मतदान द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्याल अशा बाळगते मी रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.